सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज महाराष्ट्राचे ज्येष्ठ व लाडके कवी मंगेश पाडगावकर यांची सांगा कसं जगायचं ही कविता सादर करणार आहे. जगण्याविषयीचे तत्त्वज्ञान अतिशय सोप्या शब्दात सांगताना कवी म्हणतात की, सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना, डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना, उन उन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, आणि फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यांसारखं सलायचं की फुलांसारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा. काळाकुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, काळाकुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कुणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात कुडायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, आणि पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा. कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा. धन्यवाद.